नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघताय, अर्थात निश्चितच शेवंती लागवड आहे चांगल्या पद्धतीमध्ये. आज जवळजवळ एकवीस पंचवीस दिवसाची झाली आहे आणि निश्चितच आज निश्चितच या आमुषा जी झाल्यानंतर जी फवारणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, तर निश्चितच या फवारणीमध्ये आपल्याला कुठले कुठले इन्सेक्टिसाईड असतील, कुठले कुठले फंगिसाईड्स आहे घेणं गरजेचं आहे, म्हणजेच बुरशीनाशके घेणं गरजेचं आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो आमुषा झालेली आहे. आमुषा झाल्यानंतर जे पाकोळी अवस्था आहे हे निश्चितच अंडी घालण्याची प्रोसिजर असते, म्हणजे ते चक्र आहे, एक प्रकारचं चक्रच आहे की निश्चितच अंडी, अंड्यातून माशी, माशीतून परत आळीचा प्रादुर्भाव, आळीतून परत अंडी आणि अंड्यातून परत, म्हणजे हे जे सायकल चक्र आहे यातून आपल्याला हे या ठिकाणी स्टॉप करणं गरजेचं आहे. तर निश्चितच ही जी माशी आहे ही माशी या आमुष्याच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी या दोन दिवसांमध्ये अंडी घालण्याचा तिचा वेळ आहे किंवा तिचा तो आपण मोसम म्हणू शकतो, तर त्या दिवशी ती अंडी घालण्याचं प्रोसिजर करत असते. तर आपल्याला ह्याच दिवशी किंवा एकतर आमोशाच्या आदल्या दिवशी किंवा आमोशा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी आपल्याला स्प्रे करणं खूप गरजेचं आहे. तर स्प्रे करत असताना क्युरोक्रॉन एक एम एलने, अर्थात या ठिकाणी आपण प्रोफेनोफॉस डायरेक्ट मॉलिक्युलचीच नावं घेऊया, प्रोफेनोफॉस एक ते दोन एम एल प्रति लिटर. त्याचबरोबर कॉम्बिनेशनला या ठिकाणी काळा मावा आहे किंवा पिवळा मावासुद्धा जास्त प्रमाणामध्ये राहतो. जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी काळा मावा जास्त दिसतो. त्या ठिकाणी थायमॉक्झाम असेल किंवा लॅमडा सायलोथ्रिन, लॅमडा सायलोथ्रिन एक एम एलने, थायमॉक्झाम एक ग्रामने प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी स्प्रे करून घ्यायचं आहे इन्सेक्टिसाईडच्या माध्यमातून. प्लस कॉम्बिनेशनला या ठिकाणी आपल्याला निम ऑइल म्हणजेच बायोबेटर द्यायचे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी की फंगिसाईड, बुरशीनाशक. तर आत्ताच्या क्लायमेटमध्ये बरंचसं वातावरण चेंजेस होत आहे, तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये जाणं गरजेचं आहे. तर निश्चितच या ठिकाणी प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी कॅव्हरटॉपचा वापर करू शकतो. कॅव्हरटॉप प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये दिल्यामुळं या ठिकाणी काम आपल्या ठिकाणी चांगलं होणार आहे. कॅव्हरटॉप करपा भुरी डावणीला प्रिव्हेंटिव्ह स्टेजमध्ये काम करणार आहे. एकरी सहाशे ग्रामचं प्रमाण आहे, तीन ग्राम प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला स्प्रे करून घ्या. आणि राहिला महत्त्वाचा विषय न्यूट्रिशनमध्ये, त्या निश्चित या ठिकाणी आपल्याला बायोविटा आणि सिलिकॉन या दोन गोष्टी आपल्याला कंटिन्युटी स्प्रेमध्ये ठेवायच्यात की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होईल. तर हा स्प्रे आपल्याला या ठिकाणी कंटिन्यू शंभर टक्के करायचा आणि चांगल्या पद्धतीमध्ये या करपा रोगावरती निदान करायचे. आणि राहिला विषय मित्रांनो, तर ह्या ठिकाणी वाढ चांगली झाली वीस एकवीस दिवसाची, पण जे आपल्याला ग्रोथ निघायला पाहिजे, जे फुटवे निघायला पाहिजे, तर या ठिकाणी आपल्याला एकरी फॉस्फरिक ॲसिड तीन किलो एट्टी फाय पर्सेंटमधलं जे आर्थो आर्थोसिलिकमधलं आहे, पंच्याऐंशी टक्केमधलं फॉस्फरिक ॲसिड एकरी तीन किलो आणि मॅग्नेशियम एकरी चार ते पाच किलो, हे दोन टप्प्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी द्यायचे, एक सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आणि एकदा पुन्हा एकदा अवस्थेमध्ये. तर हे दोन ड्रिंचिंगचं शेड्यूल म्हणा किंवा आपण ड्रिप शेड्यूल म्हणूया आणि एक फवारण्याचं शेड्यूल, तर हे आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी करायचे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये याच्यावरती आपल्याला नियंत्रण करता येईल. तर ह्या पद्धतीमध्ये नियोजन करा आणि चांगल्या पद्धतीमध्ये आपल्या ठिकाणी शेवंतीची जो करपा रोग असेल किंवा आळीचा प्रादुर्भाव असेल याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये हा आपला स्प्रे करून घ्या आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन वाढवायचं आहे आणि निश्चितच याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने कंट्रोल किंवा नियंत्रण मिळवायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये शेवंतीला आळी करप्यासाठी जी महत्त्वाची फवारणी आहे ती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ते तुम्हाला आवडले असेल अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा पाठवू शकता. धन्यवाद.